तो पण बघताय. आयला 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 डान्स, वा वा, नाच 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 किती का नाच बसंती.
का
सरबत, लिंबू सरबत.
लिंबू सरबत.
यो टेबल बनवले. आणि इकडे आहे ना आम्ही कौल फ्राय करायला घेतले आणि तिकडे आम्ही एक माणूस बसवला आहे. काय रे, कशाला बसलाय?
प्लीज बघू शकता तुम्ही, आपले लेबर आलेले आहेत. आशिष यो बघा खुर्ची बनवतोय. Chaitu Mhatre table बनवलेला आहे त्यांनी. यो बघ,
आता आम्ही फायनली आमच्या फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहे आणि आमच्या फार्म हाऊसचा पुढे यो उरी टाकायचं ते स्विमिंग पूलचा एक गेट आहे हो. स्विमिंग पूलचा गेट आहे आमच्या. आजच्या गावात तू लग्नाला झाले का लग्नाला ना?
नमस्कार मंडळी,
तू कुठे चालले?
मी जत्राला.
मिठ्ठा मिठ्ठा
एक नंबर
सर सहज असाच खोटा बोलताना, असाच म्हणजे जसं की आपण येर असं समजून असं सहज खोटं बोलताना तो आशिष कसला खोटा बोलला बघ लागे.
कार पडला
खारपाड्याला बरं बाबा पाच मिनिटां पोहोचलो. त्याला माहिती खारपाड्याला पोहोचला, लगेच सागरने फोन उचलला, आशिषने नाही उचलला बघ लागे. चार लाख कसलं झालं गे.
कलेजी बेटा जाऊ.
मग आ- आशिष खोटा बोलला बोलता, आम्ही अजून गावानच आहे बोलतोय. आम्ही आहे ना आता पेट्रोल पंपावर थांबलेलो आणि आम्ही घेतले पि पिशवी काढ पिऊ पीयूसी काढायला घेतले गाडीची. खाली इथं पाठीमाग पेट्रोल टाकला, बोलतो पीयूसी संपले सांगायला आला यो. तर बरं पिशवी काढून घेते एक आम्ही नाही रे?
तेव्हा पिशवी नसती तर काम आहे म्हणजे.
दोन हजार
आणि मम्मी बी आणल्या कलिंगड, त्यातले घेतलं ना मी खावाला घेतलं.
जास्त तुला सलाईन दिसतो फोटो.
आणि मम्मी आणि ते इकडे असणार. अ, शेंडे हो, तयारी करायचा. दोन तुमरे को, एक एक हमरे को.
जे बाबा.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ आम्ही चक्कर करत होते, तर मी बनवला लिंबू सरबत. आणि आता अजून झोपल्या, यांची पण तब्येत झाली डाऊन. तर मी घेते आता लिंबू सरबत पिऊन. आणि पप्पा आल्यानंतर पप्पांसाठी ठेवला मी इथं चाय. आणि पप्पा काहीतरी मोठी मच्छी आणली इकडे इकडे. ते आता बघते मम्मी काय आणलाय तो. आणि मी चाय देते पप्पा. आणि इकडे आहे ना मी लसूण सोलून घेतलं.
नाही घेतली नाही.
आणि मम्मी आणि ते इकडे असणार. अ, शेंडे हो, तयारी करायचा. अकरा वाजलं, अकरा अकरा वाज आणि मम्मी बी आणल्या कलिंगड, त्यातले घेतलं ना मी खावाला.
सोनूला फोन करायचा होता तुला काय काय म्हणून. जास्त तुला सलाईन दिसतो फोटो येतोय आता तुम्ही तो तिला बोल.
दोन तुमरे को, एक एक हमरे को.
जे बाबा. नाही तुटले ओके, नाही तुटले खायला नाही का तो मग
तुटलेला आहे बघ.
आणि इकडे आहे ना मी घेतला जेवायला, इकडे घेतला मसलम आणि इथं बनवला अंडा राईस. इकडे बसल्या मम्मी आणि इकडे
तर मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. तर आत्ताच मी चाललो बाहेर. बाहेर म्हणजे अचानक आमचा विचार झाला की जरा जाऊ चला कुठेतरी. तर आम्ही चाललो सोनखारला. सोनखारला चालल्या सागर संचे घरी. सागर संचे घर सोनखारला एक आहे, मोपाड्याला सागर राहत आहे. चालू तिकडं. दोन पपलो आले ना आपलं. चाबी घेतली घेतली. दोन पपलो आले ना, दोन पपलो. या बा, आजच्या गावात तू लग्नाला झाले का लग्नाला ना?
नमस्कार मंडळी,
तू कुठं चालले?
मी जत्राला
<laughs> मिठ्ठा मिठ्ठा का तू तरी बरं चप्पल येऊ बघ, लग्नाला चालले बघ.
चप्पल घालून आलोय त्यासाठी. वाईट आहे मला, ह्यो काहीतरी बोलत
आईला तुला तिथे जाऊन मांडी का मारी ना या वयाच्या.
कशी नारायण घ्या.
चला निघू चला. आम्ही आहे ना आता पेट्रोल पंपावर थांबलेलो आणि आम्ही घेतले पि पिशवी काढ पिऊ पीयूसी काढायला घेतले गाडीची.
काली पिशवी
खाली इथं पाठीमाग पेट्रोल टाकला, बोलतो पीयूसी संपले सांगायला आला यो. तर बरं पिशवी काढून घेते एक आम्ही नाही
तेव्हा पिशवी नसती तर काम आहे म्हणजे.
दोन हजाराची पाहिजे ना पीयूसीला, म्हणून विचार केला शंभर रुपयाची केली, एकशे तीस रुपये बोलला, एकशे तीस रुपये बोलले आम्हाला.
महागाई वाढ
ती कारली बरी आहे बरं, महागाई वाढली. हे ना आता ये पागल कुत्रा इथे भेटला आम्हाला परलीला, मामाशी गावान त्याच्या राव्याला. मामाच रावायचा ना तुझा इथं राहत ना ना हाकलल्या ना.
हा कल्ला
<laughs> आम्ही आता राव्याला येऊन थांबले, पुरे ट्रॉफिक लागले, राव्या गावात पण ट्रॉफिक
लढवत विचारा
ट्रॅफिक बोलत, खरा सांग खरा सांग.
लागले. मग ट्रॉफिक ना ट्रॉफिक ना म्हणजे कोणती तरी गाडी आरबी आहे, तो काहीच ना तो नाटका करतो, तो बोलतो मन ना करायचा बोलतो. <laughs>
काय करायचंय बोलतो तुम्हाला इथे.
आम्ही राव्यामध्ये थांबल्या होता.
हे बघ पावऱ्यावर घेऊन जातो.
ईशा आम्ही निघू सोन सोनखार ना रे?
ट्रॉफिक कारसाठी फावरा घेऊन.
सोनकार सागर सागर संजय
सोनखार ना सोनखारला चाललो आम्ही. सागर सांचे कुत्र्यांच्या गावात त्या सागर कुत्रा तो चक्र डोक्याचा खोटा तर एक नंबर ना सर.
एक नंबर.
सहज असाच खोटा बोलताना, असाच म्हणजे जसं की आपण येर असं समजून असं सहज खोटं बोलताना. तो आशिष कसला खोटा बोलला बघ की खारपाड्याला.
कार पडला
बरं बाबा पाच मिनिटां पोचलो, त्याला माहिती खारपाड्याला पोहोचला लगेच सागरने फोन उचलला, आशिषने नाही उचलला बघ लागे चार लाख कसलं झाले गे.
कलेजी पोटा जाऊ.
मग आशिष खोटा बोलला बोलता, आम्ही अजून गावानच आहे बोलतोय. या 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 तो सर फोनवर कसं काय बोलायचं नसते काय, समोर समोर भेटला गेला लगेच मोराची.
तंगडी पुजून खाऊ. यो हिरो झाले आमचा. बुटाटा घालून लागणार चालेल कोणचे काही माहिती माहित ना.
लग्नाला ना, लग्नाला ना पोर बघायला,
तिकडे नेऊ चिखलान बुटान सगळ्याला चिखलान उतरू मास पकडायला.
पोर बघायला झाले हो, सांग ना.
पोर बघायला इकडे
मग की करायचं आता आपल्या इकडं?
आता या साईडला पैसे येईल ना.
<laughs> आपला कपला आहे.
हेलिकॉप्टर उतारतो इकडे बोलले.
हम्म चलो चलते आहिस्ता आहिस्ता देखते आगे.
आपले काही विमानच उतरतो.
अभय बघ जा नक्की पुरं काय चाललं विषय.
हम्म. हम्म.
कौशन थांबल्या. आता आम्ही फायनली आमच्या फार्म हाऊसवर पोहोचलेलो आहे आणि आमच्या फार्म हाऊसचा पुढे यो उरी टाकायचं ते स्विमिंग पूलचा एक गेट आहे हो.
तुम्ही टाकू शकता.
स्विमिंग पूलचा गेट आहे आमच्या.
मना के
काय अडचण बिडचण झाली असेल तर बघा.
यो साफ करायचा होय? यो साफ करायचा आहे.
मना के मी डायरेक्ट उरी टाकतो.
याला साफ करायसाठी आणल्यान तुम्हाला आज.
पाऱ्या काय बोलताय?
मेन म्हणजे बुटा घालून आले ते.
मना के मी डायरेक्ट उरी टाकीन, मी बघ विगत ना.
फायनली आम्ही पोहोचलो इथं. आता हे साफ करायला यांना सांगतो मी, तर हा मासं पण स्वराचे येत नाही ज्यांना.
आदले दोन पाय पीस.
पोर बघायला आले आम्ही कुली. काय समजता तुम्ही?
गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी घेतली भाकऱ्यांना खोई. नको म्हणा का मला नको, मम्मीनं चाललेलं आहे. आणि मी घेते आता भाकरी झाली तर चलो.
प्लीज बघू शकता तुम्ही, आपले लेबर आलेले आहेत. आशिष यो बघा खुर्ची बनवतोय.
बरोबर आहे. हो,
Chaitu म्हात्रे टेबल बनवलेला आहे त्यांनी. यो बघा
सरबत, लिंबू सरबत.
टेबल सर्व.
यो टेबल बनवले. काय दिमाग जुगाडी
आता इथे येते ना.
यो बघ,
जो है उसमें भगाओ.
इकडे इलेक्ट्रिशियनचं काम दिलं का?
हे इलेक्ट्रिशियनचं काम घेतलंय सागर पाटीलनी. आता खुर्च्या बनवतोय. सर काय करता तुम्ही?
खुर्च्यांचा जुगाड रे तुमच्या अडी बसाडी खाली बसाल ना तुम्ही.
ही ही सागरची बेडरूम. हा थांब दाखवते. ही सागरची बेडरूम.
माझ्या भाकरी पण झाल्या आणि मी फ्रेश वगैरे झालो आणि इकडं दाखवतो. आणि इकडं मम्मी मला बनवलंय चांगला कारण की मम्मी ना मच्छी पण आणि दोन्ही पण. माझ्या भाकरी मागाशीच झाल्या आणि पप्पा पण आला ना आमचे. आणि मम्मी इकडं बसल्या आणि इकडे शेतात ताई बसल्या.
आणि इकडे आहे ना आम्ही कौल फ्राय करायला घेतले आणि तिकडे आम्ही एक माणूस बसवला आहे. काय रे कशाला बसलाय?
कौल फ्राय.
नक्की का बसलाय कसा त्या बघ पहिला.
अरे बघ तिथे टेबल आहे बघ.
मस्त आहे की आता कौल फ्राय चालू आहे, त्यानंतर मटण बनवायला घेऊ. आणि खास करून आम्ही सगळी मुलं आहेत नाही इथे पार्टीसाठी आलो आहेत.
एन्जॉयमेंट.
हा फार्म हाऊस, हे आमचा फार्म हाऊस. अजून काम चालू आहे म्हणजे फार्म हाऊसचा काम झाल्यावर सांगू आम्ही.
टेबल बोललो छोटा आहे बघ इथं स्टूल.
जे तो सर सागरला राहायसाठी बनवले खोमाट.
बेडरूम.
<laughs> बेडरूम आहे सागरसाठी खास, तिथे स्विमिंग पूल बनवायच्या नंतर.
इकडं आहे ना आम्ही बसलो जेवायला. इकडं मी, इकडं सेजल ताई, तिकडं मम्मी. तर आताच आहे ना मी फ्रेश वगैरे होणार, माझं झोपायला सेजल ताई, कारण की अजून आलंच नाही. त्यांना किती टाईम होते माहिती नाही आणि एकदा बघते फोन करून किती वाजता म्हणून.
ते ना सोनखारशी डायरेक्ट हिरानंदनीला आल्या. सगळा झाला का दाखवायला भेटला की माहीत ना. सोनखारशी डायरेक्ट हिरानंदनीला काहीतरी खायला बघायला आले. खायला म्हणजे काहीतरी पियाला ज्यूस वगैरे भेटतं का बघायला. <laughs> कसला झाले मग तिकडे. <laughs> आणि चैत्रालीला फालुदा पण सांगलेला तिने, तो पण बघताय. आयला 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 डान्स, वा वा, नाच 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 किती का नाच बसंती. आम्ही ना कोल्ड कॉफी पियाला बसलो, काही उपाय नव्हता काहीच, पोरांचे रंग काहीच नव्हता उपाय रे बाई. आणि मी आताच आहे ना घरी पोचले. चैत्राली पण इथं गेट खोलाला, टोन वाजलं, पक्की बनबन करील, नाही केलं तर मस्तच आहे. त्यासाठी मनवासाठी फालुदा घेऊन आले तिला, डाळिंब पण आणले खायला, थोडी तब्येत डाऊन होती म्हणून. अरे या बाबा, अरे फुल पाखरू आलय गेट खोळायाला. Hey Siri, open the gate. <laughs> सिरीची पुंगी वाजले, हे बघ आणले
काय खाईन उद्या झोपेची ना उद्या
फालुदा आणले. खाशील ना काय, झोपशील का? का रे बेटा?
वाजलं बघा किती.
Hey Siri, open the gate.
खाल्लं तर गेट माझी
Guys, माझ्या फोनची नवीन गे नवीन सिरी. ए कुठे चालली? मी जाऊ का?
या ना गज्जा.
आणि मी आहे ना घरी पोचलो, घरी पोचलो आणि आजचा ब्लॉग मी एंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि मच्छर लाईक शेअर कमेंट ना भेटला का ना बाई हातान कसा माझ्याशी लपडा करत होता, तो कसा पकडला झोपता झोपता एक मर्डर. <laughs> तर चला, bye bye, take care, good night.